माजलेल्या संपत्तीचा अंत जवळ असतो असं म्हणतात. बीडमध्येही सध्या असंच काहीसं पाहायला मिळतंय. walmik karad हा तिथल्या इलिगल संपत्तीचा आका आहे असं बीड सोबतच अख्ख्या महाराष्ट्रातून बोललं जातंय आणि लवकरच त्याची ही संपत्ती ही संपूर्णतः सरकारच्या ताब्यात असेल असा अंदाज बांधला जातोय. विरोधक आणि सत्ताधारी अशा सर्व स्तरांतून walmik karad याची संपत्ती जप्त करायला हवी असं बोललं जातंय. आता ही संपत्ती नेमकी किती? walmik karad हा बीड मधला गुंडा आहे, पण तो नेमका किती श्रीमंत आहे? त्याच्या वकिलांनी walmik karad हा गरीब समाजसेवक असल्याचं म्हटलं होतं. हे कितपत खरं आहे जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मुद्दा मागील तीन आठवड्यांपासून राज्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी असल्याचं दिसून येतंय. यामध्ये एक नाव सातत्यानं घेतलं जातंय ते म्हणजे walmik karad. आणि आता अजित पवारांच्या पक्षाचे नेते धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय असलेला हा walmik karad हा घटनेच्या वीस दिवसांनंतर पुण्यात सीआयडी समोर शरण आलाय. walmik karad हा प्रकरणासंबंधित एका खंडणी प्रकरणांमध्ये आरोपी आहे, पण असं असताना त्याच्यावर संतोष देशमुख यांच्या हत्येचा आरोपही करण्यात आलाय. walmik karad सापडत नाही म्हटल्यावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कराडला बिळाच्या बाहेर काढण्यासाठी त्याची बँक अकाउंट सील केली होती, त्याची संपत्ती जप्त केली होती. त्यानंतर हा खुनाचा आरोप खोटा आहे असं सांगत walmik karad सीआयडी ला सरेंडर झाला. पण आता असा प्रश्न पडतोय की वाल्मिक कराडची नेमकी संपत्ती किती, त्याच्यावर खंडणीचे अनेक गुन्हे आहेत, यातून त्यानं किती संपत्ती बनवून घेतलीये, सविस्तर जाणून घेऊया. अगदी विधानसभेमध्ये हिवाळी अधिवेशनामधील चर्चेतही वाल्मिक कराडचा उल्लेख करत चर्चा झाल्याचं पाहायला मिळालं. या घटनेनंतर अनेक ठिकाणी आंदोलनं झाली. या प्रकरणामध्ये walmik karad हे नाव वारंवार समोर आल्यानं हे नाव फारच चर्चेत असल्याचं दिसून आलं. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी थेट वाल्मिक कराडचं नाव घेत ही व्यक्तीच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी असून त्याला अटक करा अशी मागणी अधिवेशनाच्या वेळी केली होती. वाल्मिक कराडचं नाव घेत खंडणी प्रकरणात त्याला आरोपी करण्यात आलं, पण हत्या प्रकरणात नाही असं आव्हाड म्हणाले होते. अखेर हा walmik karad शरण आला, पण तरी तो नेमका कोण आहे आणि त्याचं बीडमधील राजकीय वजन किती आहे आणि याबरोबरच त्याची एकूण संपत्ती किती हे आता आपण पाहूया. वाल्मिक कराडचं अगदी विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांपासून उपमुख्यमंत्री अजित पवार, विद्यमान मंत्री पंकजा मुंडे यांच्याबरोबरच बीडच्या राजकारणातील मोठ्या नेत्यांबरोबरचे फोटो इंस्टाग्राम प्रोफाईलवर दिसतात. परळी नगर परिषदेचे नगराध्यक्ष पद भूषवलेला walmik karad पूर्वी गोपीनाथ मुंडेंचा खंदा समर्थक होता. त्यानंतर हळूहळू गोपीनाथ मुंडे यांच्यापासून तो दूर गेला. walmik karad मागील दहा वर्षांपासून राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या परळी मतदारसंघातील संपूर्ण कारभार स्वतः पाहतोय. धनंजय मुंडे मतदारसंघात नसतात तेव्हा त्यांच्या गैरहजेरीत परळीत walmik karad नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेतो असं स्थानिक सांगतात.
यापूर्वी देखील walmik karad कलम तीनशे सात सारख्या गुन्ह्यांमुळे चर्चेत आला होता. आता संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडणाऱ्या सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच्या नातेवाईकांचा संबंध असल्याचे आरोप केले जातात. या वाल्मिक कराडची एकूण संपत्ती किती याबाबत अजूनही कोणतीही ठोस माहिती आलेली नाही. पण सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मात्र walmik karad आणि धनंजय मुंडे यांच्या नावावर कंपन्या असल्याचं म्हटलंय. हे दोघे एकत्र व्यवसायात आहेत असंही त्या म्हणाल्या. धनंजय मुंडे आणि walmik karad हे दोन कंपन्यांमध्ये भागीदार आहेत. व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल आणि जगमित्र शुगर या दोन कंपन्यांमध्ये मुंडे आणि कराड यांची पार्टनरशिप आहे. अगोदर धनंजय डायरेक्टर होते, आता त्यांची पत्नी डायरेक्टर आहे, तेही नावापुरतं असं अंजली दमानिया यांचं म्हणणं आहे. दमानिया यांच्याच म्हणण्याप्रमाणे दोघांचीही नावं त्या कंपनीच्या सात बारावर आहेत. अठ्ठ्याऐंशी एकर जमिनीवर त्यांची नावं आहेत. फक्त या कंपन्यातच ते एकत्र नाही तर सात बारावर जमिनीच्या व्यवहारातही एकत्र आहेत आणि दहशतीत सुद्धा एकत्र आहेत. वाल्मिकनं गेल्या पंचवीस तीस वर्षांच्या कालावधीत हजारो कोटी रुपयांची संपत्ती गोळा केल्याचा चांगलाच बोलबाला बीडमध्ये असल्याचं दिसून येतं. बीड, परळी, अंबेजोगाई, केजसह अनेक ठिकाणी वाल्मिकची नामी आणि बेनामी संपत्ती असल्याचं बोललं जातंय. एकट्या बीड जिल्ह्यातच जवळपास एक हजारहून अधिक एकर जमीन वाल्मिकच्या कब्जात असल्याचं समजतंय. या जमिनींचे व्यवहार कसे झाले, कधी झाले, कुणी केले याबाबत निबंधक कार्यालयातील कोणताही अधिकारी बोलायला तयार होत नाही. प्रत्येक जण एक दुसऱ्याकडे बोट दाखवताना दिसतो. त्यामुळे वाल्मिकची ही सगळी नामी बेनामी मालमत्ता खणून काढण्याची आवश्यकता आहे. ती जर सीआयडी एसआयटी न खणून काढली तर वाल्मिकची एकूण संपत्ती किती हे समोर येऊ शकेल. पण बीडमधले स्थानिक लोकही सांगतात की वाल्मिक जेव्हा घरी यायचा तेव्हा त्याचा रोजचा घरात येणारा पैसा हा एका कोटीपर्यंत असण्याची शक्यताही होती. walmik karad जवळ एकूण सातशे कोटींची संपत्ती असल्याचं आता बोललं जातंय. त्याचप्रमाणे त्याच्याजवळ चार ते पाच कोटींच्या अलिशान गाड्याही आहेत. या व्यतिरिक्त कराड हा दोन हेक्टर म्हणजेच अंदाजे चार पूर्णांक चौऱ्याण्णव एकर जमिनीचा समावेश असलेल्या प्रकल्पासाठी पर्यावरण मंजुरी अहवालात मालक म्हणूनही लिस्टेड असल्याचं समोर येतंय. कराडच्या एकूण संपत्तीचा आणि मालमत्तेचा अचूक तपशील चालू तपासामुळे सार्वजनिकरित्या उपलब्ध नाही. त्याच्या ज्ञात मालमत्तेमध्ये महत्वपूर्ण कृषी आणि औद्योगिक जमीन तसंच कंपन्यांमधील शेअर्सचा समावेश असल्याचं दिसून येतं. सरकारने बँक अकाउंट गोठवण्याचे आणि ही संपत्ती जप्त करण्याचे आदेशही दिलेत. आता ही इतकी संपत्ती त्याच्याकडून नेमकी कुठून आली, त्यामध्ये त्याने कोणत्या इलिगल मार्गाचा वापर केला का, कोणा राजकीय व्यक्तीचा आधार घेतला का, हेही सीआयडी एसआयटी तपासात शोधून काढतील अशी आशा आहे. walmik karad हा मोस्ट वॉन्टेड माणूस पोलिसांच्या ताब्यात आल्यानंतर आता पोलीस बाकीचा तपास करतायत. त्यातही आता सुदर्शन घुले आणि त्यांचा एक अजून साथीदार हा पोलिसांच्या हातात लागल्याची माहिती आहे. यापुढे ही केस कसा प्रोग्रेस करते, पोलीस संतोष देशमुख यांचा मारेकरी कसा शोधून काढतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. सध्या तरी तुम्हाला या संपत्तीबद्दल काय वाटतं? बीडमधील सगळे स्थानिक वाल्मिक कराडला टरकून आहेत, त्यामुळे त्याची नेमकी संपत्ती किती आणि त्याने बीडमध्ये किती झोलझाल केले हे उघडपणे बोलायला कोणीही तयार नाही.
आता बीडमध्ये असलेली walmik karad याची ही दहशत अशीच कायम राहणार की वाघाची शेळी होणार, याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.